नमस्कार, मी मराठी आपल्यासमोर सादर करत आहे माझे आवडते संत मराठी निबंध. नक्की शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संत ज्ञानेश्वर हे तेराव्या शतकातील अलौकिक प्रतिभा असणारे महान मराठी संत होते. त्यांचा जन्म इसवी सन बाराशे पंच्याहत्तर मध्ये औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आपेगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव रुक्मिणीबाई व वडिलांचे नाव विठ्ठलपंत होते. विठ्ठलपंत हे संन्यास घेऊन पुन्हा गृहस्थाश्रमात परतले होते. गृहस्थाश्रमात परतल्यानंतर त्यांना निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान व मुक्ताबाई ही चार मुले झाली. त्यावेळी समाजाने विठ्ठलपंत व त्यांच्या कुटुंबाचा अतोनात छळ केला व संन्याशाची मुले म्हणून वाळीत टाकले. संत ज्ञानेश्वर हे मूर्तिमंत हे ज्ञानाचे मूर्तिमंत प्रतीक होते. ते विठ्ठलाचे परमभक्त होते. ज्ञानेश्वरांनी लहानपणापासून लोकनिंदेकडे लक्ष न देता आध्यात्मिक प्रगती केली. त्यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी मराठीतील पवित्र ग्रंथ ज्ञानेश्वरीची रचना केली. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून संस्कृत भाषेतील ज्ञान प्राकृत भाषेत आणले. ज्ञानेश्वरीतील सुमारे नऊ हजार ओव्यांतील भक्तीचा ओलावा व विचारांची संपन्नता अतुलनीय आहे. ज्ञानसूर्य ज्ञानेश्वरांच्या तत्वज्ञानातील सर्वश्रेष्ठ ग्रंथ अमृतानुभव हा स्वरचित ग्रंथ आहे. त्यातील आठशे ओव्या त्यांच्या प्रतिभेची खोली व्यक्त करतात. चांगदेव पासष्टी या ग्रंथाद्वारे ज्ञानेश्वरांनी महान योगी चांगदेव यांचे गर्वहरण करून त्यांना उपदेश दिला. ज्ञानेश्वरांच्या हरिपाठ हा हा उत्कृष्ट नामस्मरणाचा नामपाठ आहे. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीच्या शेवटच्या अध्यायात विश्वकल्याणासाठी प्रार्थना अर्थात पसायदान लिहिले. संत ज्ञानेश्वर हे महाराष्ट्रातील एक थोर योगी, तत्वज्ञानी संत कवी होते. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी या अभंगाच्या अतिशय सुंदर ओवीतून ईश्वर भक्तीचा महिमा संत ज्ञानेश्वरांनी अगदी सुलभ व सोप्या पद्धतीने मांडला. हरी म्हणजे विठ्ठलाचे नामस्मरण जर आपण केले तर पुण्याची गणना कोण करील या सोप्या शब्दात त्यांनी मांडले आहे. मराठीतील थोर संत कवी ज्यांनी रेड्यामुखी वेद वदवले असे निस्सीम ईश्वर भक्त संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांना यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर ज्ञान प्रसारित करण्याचे काम केले. इतर सर्वांप्रती आदर, प्रेम, आपुलकी, माया, करुणा याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे संत ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर महाराज व अशा थोर संत कवी ज्यांनी ईश्वर नामाचा प्रचार केला, कोणावरही अन्याय होऊ दिला नाही, वैऱ्याला ज्यांनी आयुष्यभर ज्यांनी आयुष्यभर छळले त्यालाही मदत केली, त्याबद्दल मनात आदर बाळगायला बाळगला. म्हणूनच संपूर्ण जनतेने, समाजाने त्यांना माऊली म्हणून संबोधले. अशा संत ज्ञानेश्वरांनी ईश्वरभक्ती उराशी बाळगून आळंदी या पवित्र स्थानी संजीवन समाधी घेतली. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयावर निबंध किंवा भाषण हवे आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.